डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीचा दुसरा दिवसही शांत, पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस. पलूस नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सोमवारी सुरुवात झाली असली तरी दुसऱ्या दिवशीही निवडणूक कार्यालयात एकही अर्ज दाखल झाला नाही. ही माहिती तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीप्ती रिठे यांनी दिली. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. एकवीस नोव्हेंबर अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस असून दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. पलूस नगर परिषदेच्या एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक होणार असून नगराध्यक्ष पद सर्वसाधारण महिला उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. अर्ज भरण्याचा सलग दुसरा दिवस शांत गेला असला तरी यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पलूसमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष भाजप या प्रमुख पक्षांमध्ये तिरंगी लढत होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. काही अपक्ष उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता असून राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की पुढील काही दिवसात सर्व प्रमुख पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होईल.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.